India TV9 news Maharashtra.
Madha तालुक्यातील आढेगाव येथे सातवीत शिक्षण घेणाऱ्या 14 वर्षीय मुलाने अज्ञात कारणाने डोक्यात रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आपले जीवन संपवले. ही दुर्दैवी घटना सोमवारी 27 जानेवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. श्रीधर गणेश नष्टे, वय 14 असे मुलाचे नाव आहे. श्रीधर हा सराटी, तालुका इंदापूर येथील जिजामाता प्रशालेमध्ये सातवीत शिक्षण घेत होता. घटनेदिवशी तो आजारी असल्याने घरीच होता. त्यास दवाखान्यात तपासणी करून आणले होते. डॉक्टरने त्यास विश्रांतीचा सल्ला दिला. त्याने अज्ञात कारणाने सोमवारी दुपारी घराच्या वरच्या मजल्यावर जाऊन रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून घेत जीवन संपवले. गोळीचा आवाज ऐकून घरातील आई, आजोबा आणि इतर धावत आले असता तो रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. जीवन संपवण्याचे कारण मात्र समजू शकले नाही. श्रीधर याचे वडील राजस्थानमध्ये सीमा सशस्त्र दलात पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असल्याचे समजते. तो आई, लहान भाऊ, आजी, आजोबा यांच्या समवेत राहत होता. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे करत आहेत.